नमस्कार, माझं नाव श्याम इडपवार, आंदोलन सम्राट हिंगणघाट. आज हे निवेदन याकरिता देण्यात येत आहे तर हिंगणघाटमध्ये जेव्हा नुरुल हसन साहेब होते या ठिकाणी SP म्हणून, तेव्हा खूप लाईनदुरीमध्ये काम होतं, खूप आळा बसला होता या अवैध धंद्यांना. परंतु आता असे कोणते अधिकारी आलेले आहेत तर हिंगणघाटामध्ये संपूर्ण अवैध धंद्यांचा नंगा नाच सुरू असल्यामुळे याच्यावर आळा बसण्याकरिता मी आंदोलन सम्राट श्याम इडपवार सन्माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महाराष्ट्र राज्य आणि पोलीस आयुक्त साहेबांना मी विनंती करत आहे का हिंगणघाट विधानसभा क्षेत्रात जे खुल्या अवैध धंद्यांना त्याचा जो नंगानाच सुरू आहे तो या तात्काळ तुम्ही बंद करा, नाहीतर कमीत कमी करा. कारण ही 1974मध्ये विनोबाजी भावे भूदान चळवळीचे नेते आणि महात्माजी गांधी यांच्या पदस्पर्शाने ही पावन झालेली भूमी आहे. म्हणून 1974पासून ही दारूबंदी होती, परंतु दारूबंदी फक्त कागदावरच आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे MD गर्दा आणि पावडर विकल्या जाते, हे मी कदापि सहन करणार नाही. मी 79मध्ये माझी ही हिंगणघाट जन्मभूमी असल्यामुळे मी सर्व काही खपून घेऊ शकतो, परंतु गर्दा, ड्रग्स आणि MD या अशा असल्या गोष्टी मी स्वीकार करू शकत नाही माझ्या जन्मभूमीमध्ये. आणि म्हणून माझी नितीन गडकरी साहेबांना आणि गृहमंत्री साहेबांना विनंती आहे की त्यांनी या ड्रग्ससारख्या युवा पिढीचा सर्वनाश करणाऱ्या, युवा पिढीचा पूर्ण दिशाहीन करणाऱ्या या अशा खतरनाक धंदा करणाऱ्यांवर की त्यांनी मकोका, MPD आणि राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कडी से कडी कारवाई करावी आणि त्यांना धडा शिकवावा, जेणेकरून यापुढे कोणताही असा सखीचा लाल हिंगणघाटामध्ये असा गर्दा आणि MD विकणार नाही, एवढेच बोलतो. आणि आपण जर या विषयावर गांभीर्याने विचार जर नाही केला तर मी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग सत्याग्रह करेल, नियमानुसार परवानगी घेऊन, आणि माझ्या जीवाला जर काही झालं याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. जय हिंद.
हिंगणघाट शहरात MD, चरस, अफीम, गांजा यासारख्या जीवघेण्या अंमली पदार्थांची खुलेआम विक्री आणि त्याच्या व्यसनात अडकत चाललेल्या तरुणाईमुळे समाज उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तरुणांच्या हातात कलम असावे तेथे आता पिसाट नशेच्या सुया आढळत आहे. या वाढत्या अंमली व्यापारामुळे गुन्हेगारीला अक्षरशः ऊत आला असून शहरात चोरी, गुन्हेगारी, टोळ्यांची निर्मिती, रॅश ड्रायव्हिंग व अपघातांचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. या भीषण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आंदोलन सम्राट म्हणून ओळखले जाणारे सामाजिक कार्यकर्ते श्याम इडपवार यांनी थेट अन्नत्याग सत्याग्रह आंदोलनाचा इशारा देत प्रशासनाच्या ढिम्म कार्यशैलीवर जोरदार हल्लाबोल केला आहे. शहरात ज्या पद्धतीने अंमली पदार्थांचा बाजार वाढतोय हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे जिवंत उदाहरण आहे. तर तात्काळ कारवाई करून हे अवैध धंदे बंद करण्यात आले नाही तर मी अन्नत्याग सत्याग्रहाच्या मार्गाने प्रशासनाचा पाडाव करेन, असा संतप्त इशारा देखील इडपवार यांनी दिला आहे.
शहरातील अनेक भागात खुलेआम अंमली पदार्थांची विक्री चालत असल्याच्या तक्रारी असूनही पोलीस यंत्रणा हातावर हात ठेवून बसली आहे, असा आरोपही त्यांनी केला आहे. ही केवळ सामाजिक समस्या नाही, ही भविष्यातील पिढी उद्ध्वस्त करणारी महामारी आहे. इडपवार यांचे थेट शब्द, प्रशासनाच्या कानावर जाईपर्यंत ते माघार घेणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आकाश बोरीकर, जनसंग्राम न्यूज, हिंगणघाट.